Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. रणधुमाळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची या विशेष कार्यक्रमामध्ये Sahyadri vedh YouTube चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. मी सध्या आहे चिमणगाव या गावामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या कुमठे पंचायत समिती गणातील जे अधिकृत उमेदवार आहेत सौ स्वाती संदीप जाधव यांच्या मी निवासस्थानी आहे. सौ स्वाती संदीप जाधव या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून या कुमठे पंचायत समिती गणातून या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांची नेमकी निवडणूक लढवण्यामागची भूमिका आहे, त्यांचा नेमका प्रचार चालू क- प्रचार कसा चालू आहे आणि त्यांचा या निवडणूक लढवण्यामागचा विचार काय आहे, या संदर्भात आपल्याला त्यांच्याकडून माहिती घ्यायची आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अ, मॅडम, माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की आता या कुमठे पंचायत समिती गणातून आपण या निवडणुकीला सामोरे जात आहात, तर आपली नेमकी भूमिका काय?
अ, सगळ्यात अगोदर तर माझं नाव स्वाती संदीप जाधव. कुमठेगणातून मी अ, ही निवडणूक लढवत आहे आणि निवडणूक लढवण्याचं कारण हेच आहे की ज्या अ, सरकारी सुविधा आहेत, ज्या सामान्य माणसांपर्यंत पोहोचत नाही आहेत, त्यांच्यापर्यंत या सुविधा पोहोचवण्यासाठी अ, मला प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्याबरोबर मला माझ्या जोडीला अ, माझे मिस्टर आहेत, माझ्या अ, चिमणगाव ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ह्या सगळ्यांच्या मदतीनं तसंच या अकरा गावात मी आत्ता प्रचार करते. या गावात फिरून मला असं जाणवतंय की आपण ज्या वरून सुविधा येत येत आहेत त्या सामान्य माणसांपर्यंत पोहोचत नाही आहेत, त्या मला त्यांच्यापर्यंत पोहोचवून द्यायच्यात. त्याच्यासाठी मी ही निवडणूक नड लढवायला तयार झाली आहे.
लढवत आहात. अगदी अगदी. म्हणजे सर्वसामान्य जे घटक आहेत, सर्वसामान्य जनता यांचे प्रश्न सोडवणे आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावणे ही भूमिका घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरे जाता. मॅडम, आता या कुमठे पंचायत समिती गणातून तुम्ही निवडणुकीला सामोरे जातात, तर तुम्हाला नेमके असे कोणते प्रश्न जाणवत आहेत या गणातले आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात, काय सांगाल याबाबत?
प्रामुख्यानं तर मला पाण्याचे प्रश्न जास्त जाणवत आहेत की पाण्याशिवाय तर आमचा शेतकरी वर्ग काहीच करू शकत नाही. मी आत्ता भाटमवाडी, भंडारमाची, रामोसवाडी या गावातून फिरून आले. तिथल्या महिलांनी असे प्रश्न ठेवलेत की आमच्या जनावरांना पाणी नाही आहे, जनावरांना तांब्याभर पाणी लागत नाही आहे, बॅलर भरून पाणी लागतं एका दिव एका वेळेसचं, ते पाणी ते उचलून कुठून आणणार आहेत? हे सगळे प्रश्न मला मार्गी लावायचे आहेत. त्याच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे.
म्हणजे हा जो पाण्याचा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न, हा सोडवणे अ, हा विचार तुमचा आहे.
हो. हो.
मॅडम, पुढचा प्रश्न माझा असा आहे की आता ह्या कुमठे पंचायत समिती गणातून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जातात, तर आता ह्या प्रचारा प्रचाराच्या दरम्यान तुमचा तुम्हाला जनतेचा प्रतिसाद कसा मिळत आहे, काय सांगाल याबाबत?
जनतेचा प्रस प्रतिसाद तर खूप छान मिळत आहे. त्याचं तर पहिलं मुख्य कारण आहे माझे मिस्टर.
अ, संदीप जाधव ते आल्याचे व्यापारी आहेत. ते अ, या पंचक्रोशीत अ, भरपूर शेतकऱ्यां म्हणजे अगदी तळागाळाच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांना त्या शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती आहेत आणि अ, माझ्या माध्यमातून म्हणा किंवा आमच्या गावच्या सरपंच, उपसरपंच यांच्या माध्यमाच्या कडून ते सुद्धा मला या कामात मदत करणार आहेत. त्यामुळं मी या अ, ह्याच्यात अ, निवडणुकीत सहभागी व्हायचा विचार केलेला आहे.
म्हणजे अ, तुमचे मिस्टर श्री संदीप जाधव साहेब यांनी ह्या गावांमध्ये कामं केलेली आहेत राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून.
हो.
अ, लोकांपर्यंत त्यांची अटॅचमेंट आहे, म्हणजे अ, लोकांशी नेटवर्क चांगला आहे त्यांचा आणि त्याचाही म्हणजे अ,
लोकांची अटॅचमेंट असण्यापेक्षा सर माझ्या मिस्टरांनी अ, या तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे ते त्यांच्या व्यवसायातून त्याच्यात गेलेत, पण ते त्यांच्या व्यवसायातून त्याच्यात गेले असले तरी ते एक सुजाण नागरिक आहेत आणि त्यांनी तळागाळात जाऊन म्हणजे त्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम बघितलेले आहेत. आणि त्याच्यासाठी आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलाय की मला राजकारणात इंटरेस्ट नव्हता, पण त्यांनी हा निर्णय घेतलाय की मला माझ्या माणसांसाठी काहीतरी करायचंय माझ्या पंचक्रोशीतल्या, त्याच्यासाठी मी हा निर्णय घेतला.
मॅडम, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आता अ, स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांनी या भागामध्ये विकास कामं केलेली आहेत, त्याचबरोबर आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी त्यांनी या भागामध्ये विकास कामं केलेली आहेत. तर ह्या विकास कामं प्रामुख्याने कोणती केलेली आहेत आणि या विकास कामांचा आपल्याला या निवडणुकीला सामोरे जात असताना फायदा होणार का, काय सांगाल याबाबत?
नक्कीच फायदा होणार सर. अ, साडेनऊ कोटीची आमच्या गावची पुलाची कामं टाकलेली आहेत आत्ता अ, स्वर्गीय आदि अजितदादांच्या अ, ह्याच्यातून निधीतून. आणि अ, त्यांनी अ, विकास कामं म्हणाल तर रस्ते, नाले, अ, आरोग्य केंद्र, शैक्षणिक बाबतीत भरपूर कामं केलेली आहेत की अ, ज्यांची आपण आता लिस्ट पण करू शकत नाहीये. आणि अ, शशिकांत शिंदे साहेबांचं म्हणाल तर अ, त्यांनी पाणी प्रश्न सोडवलाय. खूप लोकांचा पाणी प्रश्न सोडवलाय. अ, की अ, जे कटापूरची जी योजना चालली होती ती इतक्या वर्षात जो दरवर्ष दर पंचवार्षिकला जो निधी येत होता वरून तो त्या योजनेपर्यंत पोहोचत नव्हता. पण अ, शशिकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून तो ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के तो निधी त्या योजनेला लागू पडलेला आहे आणि अ, घराघरापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम करतोय. आणि ज्या गावात अ, विरोधकांनी पाणी अडवायचं काम केलंय त्या गावांमध्ये आता पाणी पोहोचवायचंय मला.
म्हणजे ही तुमची भूमिका आहे.
हां. आणि अ, या अ, योजना ज्या येतात वरून त्या अ, सामान्यांपर्यंत पोहोचवायच्यात. अ, या आता शशिकांत शिंदे साहेबांनी किंवा अजितदादांनी ज्या अ, कामं केलेली आहेत त्याची तर आपण अ, उजळणी करू शकत नाहीये किंवा लिस्ट काढू शकत नाहीये, पण खूप कामं केली आहेत त्यांनी अ, विकासासाठी आणि अजून इथून पुढे पण करणार आहे. आणि मी सगळ्यांना एवढंच सांगेन की आम्ही कामाची माणसं आहे. अजितदादा जरी आपल्यात नाही येत आत्ता तरीसुद्धा अ, ते अ, आपल्यात आहेत असं समजूनच आपण ही आपली अ, वाटचाल पुढे चालू ठेवूया आणि अ, विकास कामं करत राहूया.
मॅडम, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आता या कुमठे पंचायत समिती गणातून आपण या निवडणुकीला सामोरे जातात, तर आपली नेमकी विकासाची भूमिका काय, विकासाचा अजेंडा काय, काय सांगाल याबाबत?
अ, पंचायत समितीकडून जी सामान्य लोकांपर्यंत जी कामं म्हणजे पंचायत समिती जी करणार करू शकते ती सगळी कामं मला या सामान्य माणसांपर्यंत पोचवायची आहेत.
म्हणजे पंचायत समितीच्या योजना वगैरे.
पाणी हां, हां, योजना.
हां,
पाणी प्रश्न असेल किंवा अ, कुठली सवलत असेल, कुणाला कुठला निधी उपलब्ध करून देणे असेल, ह्या सगळ्या योजना मला सामान्य माणसांपर्यंत पोहोचवायच्या आहेत.
म्हणजे ही तुमची विकासाची भूमिका आहे. म्हणजे पंचायत समितीच्या राज्य शासनाच्या किंवा पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे विविध योजना असतात तळागाळातल्या लोकांसाठी ज्या गरजेच्या असतात, त्या योजना तुम्ही त्या पंचायत समितीच्या माध्यमातून पोहोचवणार सर्वसामान्य, की ही भूमिका तुम्ही घेऊन या निवडणुकीला सामोरे जातात. मॅडम, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आता प्रत्येक ग्रामीण भागामध्ये म्हणजे गण असू द्या, गट असू द्या, बाबा ज्या प्राथमिक मूलभूत सुविधा असतात, सेवा असतात, रस्ते असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, की याच्यावर काम होणं गरजेचं असतं, की याच्यावरच खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातला भागातल्या जनतेचा विकास अपेक्षित असतो आणि तो विकास होणं गरजेचं असतं. आणि पंचायत समितीचे उमेदवार तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जातात, तर तुमची या याबाबत तुम्ही काय काम करणार आहात, काय सांगाल याबाबत?
आरोग्याबद्दल म्हणाल तर सर अ, की असे हे साथीचे रोग येतात, त्याच्यासाठी प्रतिबंधक अ, ह्याचा लसीकरणाचा वगैरे पुरवठा करण्याचा प्रयत्न करणार मी.
लसीकरण.
आणि शैक्षणिक म्हणाल तर अ, आपल्या या अ, ग्रामपंचायतीच्या म्हणजे की आपल्या ह्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, अ, त्यांचा जास्त विकास करण्याचा प्रयत्न करेन.
हा, म्हणजे अलीकडे इंग्लिश मीडियमकडे विद्यार्थ्यांचा कल आहे.
कारण अ, एक एक मुद्दा, मी माझी मुलं घातली इंग्लिश मीडियमला, माझा त्यावेळेसही विरोध होता, तुम्ही नंतर माझ्या मिस्टरांना विचारू शकता. पण मला असं वाटतं की तुम्ही जे पैसेवाले आहात ते तुम्ही प्रायव्हेट शाळांमध्ये जाताय, पण हे जे ठराविक जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्या मुलांनी कुठं शिकायचं, हा मोठा प्रश्न आहे आत्ता. मग त्या त्या प्रश्नाला घेऊन मला अ, मी त्या दिवशी झेंडावंदनला गेले, त्याच वेळेस मला विचार आला की ही आपली शाळा आहे, ही शाळा आपली अजून मोठी झाली पाहिजे आणि हे विद्यार्थ्यांची संख्या पण इथली वाढली पाहिजे.
अगदी अगदी. म्हणजे ग्रामीण भागातील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत हे खऱ्या अर्थानं शिक्षणाच्या प्रवाहात आले पाहिजेत ते, आणि त्यांच्या ह्या ज्या शाळा आहेत प्राथमिक शाळा, की त्या कशा डेव्हलपमेंट होतील, त्यांची सु सु सुधारणा कशी होईल, ही भूमिका तुमची या शिक्षणावर काम करण्याची आहे. मॅडम, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आता या भागातल्या शेतीचा प्रश्न आहे, शेतीच्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, तर याच्यावर काय काम करणार आपण शेत शेतीच्या संदर्भात?
शेतीचा पहिला प्रश्न तर लाईटीचा आहे.
आपण अ, हायवेनं जाताना बघतो, अगदी रात्रभर लाईट चालू असते. तुम्ही शेतकऱ्यांना रात्रीच्या लाईटी देताय. कधीतरी मोठ्या लोकांना माझं असं सांगणं असेल, कधीतरी एकदा आहे ना रात्रभर फक्त बांधाच्या बाजूला उभं राहून बघा. म्हणजे की तो शक शेतकरी काय स्ट्रगल करतोय ते. त्याच्यासाठी मला अ, म्हणजे की ह्या गोष्टी मी स्वतः सामान्य घरातनं आल्यामुळं मला प्रकर्षानं जाणवल्यात, की रात्रीचं उठून पाण्यावर जाणं, दिवसभर कंटाळा आला असला तरी म्हणजे की रात्रभर असल्या थंडीत अ, जो शेतकरी तडफडतोय, तरीसुद्धा त्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाहीये. त्याच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे, की त्यांना लाईट शक्यतो दिवसा सकाळी सहा ते संध्याकाळी सहा दिली तरी चालेल तुम्ही. त्याच्यासाठी एक तर मला तो मुद्दा मांडायचा आहे आणि अ, दुसरी गोष्ट की जे लोकं सत्तेसाठी पाणी अडवतायत त्या लोकांना मला अ, काय म्हणतात तो शब्द मी नाही बोलू शकत आता, पण तो मला त्यांना चाप बसवायचा आहे, की तुम्ही पाणी अडवू नका शेतकऱ्यांचं.
हं. पा- पाण्याचं राजकारण नको.
पाण्या पाण्याचं राजकारण नको, पाण्यावर सगळ्यांचा अधिकार आहे.
मॅडम, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की युवकांची बेरोजगारीची समस्या ही एक गंभीर समस्या आहे. तर या युवकांची बेरोजगारीच्या या पंचायत समिती गणामध्ये, आपण कुमठे पंचायत समिती गणामध्ये तर आपली काय भूमिका आहे या युवकांची बेरोजगारी घालवण्यासाठी, काय सांगाल याबाबत?
अ, या बाबतीत असं सांगेन सर, की अ, स्वर्गीय अजितदादा पवार दादांनी अ, आमच्या इथ जरंडेश्वर कारखाना जो उभा केला आहे, तर अ, तिथं जास्तीत जास्त की अ, या युवकांना अ, नोकरी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन मी. आणि ज्या सामान्य आपल्या महिला भगिनी आहेत, त्यांना अ, जास्तीत जास्त लघुउद्योग अ, काढून द्यायचा प्रयत्न करेन मी.
म्हणजे महिला सबलीकरणावरही आपण काम करणार आहोत.
हो, हो सर. कारण अ, महिलांची अडचण असती. घरातलं मुलांचं करून त्या बाहेर जास्त जाऊ शकत नाहीयेत. एक अ, दहा पंधरा महिलांचा गट करूनही त्या एखादं काम करू शकतात. अशा कामांना मी नक्कीच प्रोत्साहन करणार.
अगदी अगदी. म्हणजे तुमची अतिशय चांगली भूमिका आहे महिलांचं सबलीकरण करण्यासंदर्भात. मॅडम, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की अ, मध्यंतरी कोरोना काळ गेला, तो अतिशय भयानक होता, संवेदनशील काळ होता. तर या काळामध्ये आपण काय काम केलेलं आहे का, काय सांगाल याबाबत?
अ, कोरोना काळात म्हणाल तर सर अ, आमच्या ग्रामपंचायतीनं अ, की अ, फवारण्या केल्या आणि अ, प्रतिबंधात्मक लसींचं उपलब्ध करून दिल्या. अ, सगळे डोस अ, सामान्य जनतेपर्यंत किंवा म्हणजे सगळ्यांपर्यंतच पोहोचले. आणि अ, त्या काळात अ, जास्त बाहेर पडणं शक्य नव्हतं. पण माझ्या मिस्टरांनी, संदीप जाधवांनी अ, अगदी अ, अ, रुग्णांना दवाखान्यात नेण्यापर्यंत त्यांनी अ, सगळी कामं केलेली आहेत. आम्ही सगळी घरात बसत होतो, पण ते स्वतः चार चपाती भाजीचा डबा बांधून सगळीकडे फिरत होते.
म्हणजे लोकांची त्या काळामध्ये परिस्थिती एवढी भयानक असताना सुद्धा तुमचे मिस्टर श्री संदीप जाधव साहेब यांनी म्हणजे ह्या लोकांची सेवा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
हो, हो. हो. प्रयत्न केलाय.
अगदी अगदी.
खरंच, खरंच.
अ, मॅडम, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आता या कुमठे पंचायत समिती गणातून आपण ह्या निवडणुकीला सामोरे जातात, तर आपण ह्या भागातील जनतेला, तुमच्या मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
अ, मी आव्हान हेच करू शकते की आपले स्वर्गीय दादा अजितदादा हे अ, शेवट घड्याळाच्या अ, ह्याच्या ओळखीवरच अ, त्यांची ओळख पटली आणि अ, त्यांच्या घड्याळाची टिकटिक थांबून देऊ नका. आपल्याला त्यांचं घड्याळ चालू ठेवायचंय आणि अ, शेतकऱ्यांसाठी लढायचंय. शेतकरी, आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी जगला तर सगळे जगतील आणि अ, त्याच्यासाठी आपण हा लढा करूया. त्याच्यासाठी मी सगळ्यांना विनंती करीन की घड्याळ या घड्याळ या चिन्हावर मतदान करून आम्हाला बहुमतांनी विजय करा आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या.
अगदी अगदी मॅडम. अ, आत्ताच आपल्याला कुमठे पंचायत समिती गणातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ स- स्वाती संदीप जाधव यांनी नेमके ह्या निव निवडणुकीला कशा पद्धतीने त्या सामोरे जात आहेत, नेमका त्यांचा विचार काय आहे, अगदी म्हणजे स्पष्टपणे आणि रोखठोकपणे त्यांची भू- त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि त्यांनी ह्या गणामध्ये ह्या गणाचा सर्वांगीण विकास कसा करायचा याबाबत त्यांचं मत मांडलेलं आहे. सौ स्वाती संदीप जाधव यांनी आम्हाला वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.